इयत्ता 10वी भूगोल, प्रकरण दुसरे, स्थान विस्तार, भाग क्रमांक 1.2 ब3, वेगळा घटक ओळखा. वेगळा घटक ओळखा. 1. पाकिस्तानच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. 1 लडाख, 2 राजस्थान, 3 पंजाब, 4 जम्मू आणि काश्मीर. वेगळा घटक आहे 1 लडाख. 2. चीनच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, नागालँड, सिक्कीम. वेगळा घटक आहे 1 नागालँड. 3. नेपाळच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. बिहार, उत्तराखंड, सिक्कीम, मेघालय. वेगळा घटक आहे 4 मेघालय. 4. भूतानच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. पश्चिम बंगाल, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड. वेगळा घटक आहे 4 नागालँड. 5. म्यानमारच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. पश्चिम बंगाल, मणिपूर, मिझोराम, नागालँड. वेगळा घटक आहे 1 पश्चिम बंगाल. 6. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. झारखंड, ओडिशा, पश्चिम बंगाल, त्रिपुरा. वेगळा घटक आहे 2 ओडिशा. 7. पाकिस्तानच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. पंजाब, महाराष्ट्र, जम्मू आणि काश्मीर, गुजरात. वेगळा घटक आहे 1 महाराष्ट्र. 8. चीनच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. लडाख, पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड.
वेगळा घटक आहे 2 पंजाब. 9. नेपाळच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. झारखंड, उत्तर प्रदेश, बिहार, उत्तराखंड. वेगळा घटक आहे 1 झारखंड. 10. भूतानच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. 1 त्रिपुरा, 2 सिक्कीम, 3 पश्चिम बंगाल, 4 आसाम. वेगळा घटक आहे 1 त्रिपुरा. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.